जालना शहरातल्या अंबड चौफुली परिसरात सुरू असलेल्या आमरण उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. खरं तर बंजारा समाज हा एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी पुन्हा एकदा राज्यभरात आक्रमक झालेला आहे. आपण जर या ठिकाणची ही दृश्य पाहिली तर विजय चव्हाण या व्यक्तीचं नाव आहे, ते मागच्या सहा दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समावेश करावा, हैदराबाद गॅझेट लागू करावं, त्याचबरोबर सी पी बेरार गॅझेट लागू करावं, या मागण्यांसाठी ते आता सहा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत आणि आज त्यांच्या उपोषणाचा सातवा दिवस आहे. खरं तर एकीकडे दिवाळी धूमधडाक्यामध्ये साजरी होत असताना दुसरीकडे दिवाळीच्या दिवशी संपूर्ण जिल्हाभरातील जे बंजारा बांधव आहे प्रामुख्यानं पारंपरिक वेशभूषा करून महिलांनी सुद्धा याच उपोषण स्थळावर आपली दिवाळी साजरी केलेली आहे. स्वतः आपल्यासोबत विजय चव्हाण आहेत, उपोषण करते, त्यांच्यासोबत मी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. सातवा दिवस आहे, काय सांगणार, प्रशासनाने काही दखल घेतली का?
आतापर्यंत प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही, जसं की पंचेचाळीस वर्षापासून बी दखल घेतली नाही आणि आज उपोषणाचा सातवा दिवस आहे तरी दखल घेत नसेल तर आज सातवा दिवस आहे तर सर्व समाज बांधवांची साथ म्हणजे मा आता साथ मिळालेली आहे. रोज इथं जवळपास पाच पाच दहा दहा हजार लोक येत आहेत, म्हणून आजपासून समाजामध्ये खूप उद्रेक तयार झालेला आहे.
बरं, पुढील आंदोलनाची दिशा काही ठरली का? समाज बांधवांसोबत तुमची काही चर्चा झालेली आहे काय? म्हणजे समाज बांधवांना तुम्ही आज काही आवाहन करणार आहात का?
समाज बांधवांना आव्हान कालपासून आव्हान केलेलं आहे आम्ही आणि समाजाने जो मी इथून बोलतोय ते आव्हान स्वीकारलेलं आहे. पहिली गोष्ट, उद्या पंचवीस तारखेला महाराष्ट्राच्या वतीने तर कमीत कमी दहा लाख लोकांचं जेल भरो आंदोलन. दुसरी गोष्ट, नेत्या पुढाऱ्यांना कोणत्याही पार्टी पक्षाचा असो तांडाबंदी म्हणून बॅनर तांड्या तांड्यामध्ये लागलेत. तर तिसरी गोष्ट, जर आम्हाला हैदराबाद गॅजेट लागू होत नसतील, आदिवासीच्या सवलती लागू होत नसतील तर हे जे मराठवाड्यातले हैदराबाद स्टेटमध्ये जे एकोणीसशे साठ पूर्वी जे जिल्हे पाच जिल्हे तिकडे होते तर याने प्रत्येक ग्रामपंचायतीने ठराव घ्यावा आणि सी एम कलेक्टरकडे पाठवून द्यावा की आम्हाला तेलंगणामध्ये रिटर्न पाठवून द्या म्हणून एवढं समाज बांधवांना आवाहन केलेलं आहे.
बरं, नेमकं हा आता जेल भरो आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे? म्हणजे महाराष्ट्रभर होणार आहे की फक्त जालना जिल्ह्यामध्ये होणार आहे?
महाराष्ट्राच्या वतीने आता जालन्यामध्ये होणार आहे आणि रेग्युलर जसं जसं उपोषण वाढत जाईल मग पंचवीसला काय करायचं, सव्वीसला, सत्तावीसला सगळे समाज बांधव आम्ही बसून सर्व महाराष्ट्राच्या वतीने एक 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 गोष्टीवरती सर्व आम्ही ठरवत आहोत.
बरं, आता शासनाला, सरकारला तुम्ही काही इशारा देणार आहात या माध्यमातून?
आता तर पहिली गोष्ट
म्हणजे एकंदरीत तुमची पुढची दिशा आता काय असेल?
रेग्युलर आता समाज माध्यमातून पण हा जो लढा आहे आता थांबणार नाही आणि सरकारला इशारा एकच आहे माझा की जसं आम्ही मर्यामायाडीला मानतो, सेवालाल महाराजांपेक्षा अगोदर मर्यामायाडीला मानतो. पौरा देवीला जर गेले तर ते बकरा बळी देतात. आमच्या समाजात असं म्हणतात की बकराचं बळी जर दिला तर मर्यामायाडी म्हणजे ती देवी आशीर्वाद देते, पावते. त्या जसं जर सरकारला वाटत असेल ते माझं स्वतःचं मी बळी देण्यास तयार आहे. जर सरकार आम्हाला पावत असेल आणि आरक्षण रूपी जर आरक्षण देत असेल तर मी माझं बळी देण्यासाठी देखील तयार आहे.
बरं. तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते बंजारा उपोषणकर्ते विजय चव्हाण. येत्या पंचवीस तारखेला जालना जिल्ह्यामध्ये जेल भरो आंदोलन होणार आहे आणि आपण समाज बांधवांना या संदर्भात आवाहन देखील केल्याचं त्यांनी आत्ताच आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळं जालना जिल्ह्यामध्ये त्या पंचवीस तारखेला जेल भरो आंदोलन देखील आता बंजारा समाजातर्फे करण्यात येणार आहे. त्यामुळं या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर भविष्यात राज्यामध्ये काय घडामोडी घडतात आणि सरकार याची गांभीर्याने दखल घेणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन दीपक पालवेसह मी Ramnath Dhakane, T V nine Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.